स्वागत. पुणे-Solapur रस्त्यावर जाहिरात फलक कोसळलाय. वादळी वारा आणि पावसामुळे फलक कोसळलाय. अशीच दुर्घटना मुंबईतल्या घाटकोपर येथे घडली होती आणि आता पुणे-Solapur रस्त्यावर सुद्धा हा जाहिरात फलक कोसळलाय. फलकाखाली बँड पथक आणि घोडा अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, पुणे-Solapur रस्त्यावर जाहिरात फलक कोसळला आणि या फलकाखाली बँड पथकाची गाडी आणि घोडा अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. ही दृश्य आहेत पुणे-Solapur रस्त्यावरील. या ठिकाणी जाहिरात फलक कोसळला आणि या फलकाखाली काही गाड्या तसंच बँड पथक आणि घोडा अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन,
जगदीश, खरं तर आज सायंकाळी 4 नंतर जे ते पुणे परिसरामध्ये थोडासा पाऊस पडलेला पाहायला मिळाला. पुणे-Solapur मार्गावरती असणाऱ्या गुलमोहर लॉन्स समोर जे ते मोठं होर्डिंग असलेलं कोसळलेलं पाहायला मिळालं. गुलमोहर लॉन्सच्या समोरचं हे होर्डिंग होतं आणि हे होर्डिंगच्या शेजारीच मंगल कार्यालय असल्यामुळे एक घोडा आणि एक बँड पथक जे आहे ते या होर्डिंगच्या खाली अडकले.
तर रोहन, तुमचा आवाज पोहोचत नाही, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो. पुणे-Solapur रस्त्यावरील ही दुर्घटना आहे. जाहिरात फलक कोसळला. या जाहिरात फलकाच्या खाली काही गाड्या सुद्धा आपल्याला दिसत आहेत. सोबतच बँड पथकाची एक गाडी आणि घोडा अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. तर काही खाजगी गाड्या सुद्धा या फलकाच्या खाली अडकल्याची दृश्य आपण पाहतोय. पुणे-Solapur रस्त्यावर ही दुर्घटना घडलेली आहे. अशीच दुर्घटना मुंबईतल्या घाटकोपर येथे घडली होती. पेट्रोल पंपावरती तो फलक कोसळला होता आणि आता पुणे-Solapur रस्त्यावरची ही दृश्य आपण पाहतोय. पुणे-Solapur या भागामध्ये या रस्त्यावर जोरदार पाऊस झाला, वादळी वारा आला आणि यामध्ये हा फलक कोसळला. या फलकाखाली बँड पथकाची गाडी, घोडा आणि काही खाजगी वाहनं सुद्धा अडकल्याची भीती व्यक्त होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन,
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर पुण्यामध्ये सायंकाळी 4 नंतर जे आहे ते थोडंसं वारा आणि पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली होती आणि पुणे-Solapur महामार्गावर असणाऱ्या गुलमोहर लॉन्स समोरील असणारं होर्डिंग जे आहे ते कोसळल्याची माहिती मिळते. हे होर्डिंग कोसळल्यानंतर शेजारीच एक मंगल कार्यालय होतं आणि या मंगल कार्यालयाच्या शेजारी असणारं बँड पथक आणि घोडा जो आहे तो या होर्डिंगच्या खाली अडकल्याची भीती सध्या व्यक्त केली जाते. हा घोडा गंभीररित्या जखमी झाल्याचं देखील दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु घाटकोपरमधली घटना घडल्यानंतर पुणे शहरातील होर्डिंग काढण्याचे आदेश महापालिकेने दिलेले होते. मध्यवर्ती भागातील होर्डिंग जे आहेत ते उतरवलेले होते.
परंतु शहराच्या आजूबाजूचा उपनगरातील परिसरातील होर्डिंगचं काय हा प्रश्न उपस्थित झाला असतानाच ही घटना जी आहे ती घडलेली पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांकडून असंतोष व्यक्त केला जातोय. सध्या पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत, अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलेला आहे. होर्डिंगमध्ये 4 ते 5 वाहनं अडकलेली आहेत, त्या वाहनांना काढण्यासाठी प्रयत्न जो आहे तो केला जातोय. अद्याप तरी कोणत्याही प्रकारची जीवितहानी या संपूर्ण घटनेमध्ये घडली नसल्याची माहिती मिळते, परंतु थोड्या वेळानंतर जी आहे ती सविस्तर माहिती मिळेल.
जी
परंतु घोडा जो आहे तो प्राथमिकदृष्ट्या गंभीररित्या जखमी झालेला आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे या होर्डिंग्सवरती नेमके काय निर्बंध इथून पुढच्या काळामध्ये घातले जातील, या होर्डिंगमधून सर्वसामान्यांचा जीव जो आहे तो कसा वाचवला जाईल हे इथून पुढच्या काळामध्ये पाहणं महत्वाचं असेल.
जी ठीक आहे जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.